माणगाव तालुक्यातील मोरबे गावाच्या हद्दीतील सुर्ला आदिवासी वाडीतील एका 10 वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याची घटना नुकतीच घडली होती. सदर पीडित मुलगी घरी जात असताना आरोपीने मुलगी आदिवासी समाजाची आहे हे माहीत असूनही अल्पवयीन मुलीस बंद पडलेल्या मोरबा गावाजवळील कत्तलखान्यात नेऊन पीडित मुलीवर अत्याचार केला होता. माणगाव पोलिसांनी याबाबत तात्काळ आरोपी हुसेन मुखतार ढागू याच्या मुसक्या आवळल्या. या घटनेचा रायगड जिल्ह्यामध्ये आदिवासी समाजात तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला जात आहे. सदर आरोपीला कठोरात कठोर सजा व्हावी याकरिता माणगाव पोलीस ठाण्यात रायगड जिल्हा एकलव्य आदिवासी संघटना रायगड व माणगाव तालुका आदिवासी कातकरी समाजसेवा संघटना यांच्या वतीने पोलीस उपनिरीक्षक सूर्यकांत भोजकर यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनामध्ये आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी तसेच त्याला जामीन सुद्धा मिळू नये अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी रायगड जिल्हा एकलव्य आदिवासी संघटनेचे जिल्हाध्यक्ष भिवा पवार, सचिव राम कोळी, माणगाव आदिवासी कातकरी संघटनेच्या महिला अध्यक्षा इंदुताई पवार, ताराताई जाधव, मारुती पवार, काशीराम वाघमारे, नगरसेविका लक्ष्मी जाधव, शंकर कोळी, माणगाव युवक अध्यक्ष अमित कोळी, वनमित्र चंदरवालेकर, अनिता जाधव, मंगल वाघमारे, देवका कोळी, जमुना जाधव, राजेश कोळी यांच्यासह आदिवासी बांधव व महिला उपस्थित होत्या.
तालुक्यातील सुर्ले येथील आदिवासी अल्पवयीन मुलीवर एका इस्माने जो अत्याचार केला होता आणि त्या अत्याचाराच्या विरोधामध्ये आम्ही माणगाव पोलीस स्टेशनला आज निवेदन दिलेलं आहे. घडलेली घटना ही खूप निंदनीय आहे. झालेला प्रकार हा माणुसकीला काळीमा फासणारा असा प्रकार आहे आणि या घटनेचा संपूर्ण रायगड जिल्ह्यामधील आम्ही आदिवासी बांधव निषेध व्यक्त करतो आणि ह्या आरोपीला जास्तीत जास्त सजा व्हावी अशी सर्व आदिवासी बांधवांच्या वतीने आम्ही प्रशासनाकडे मागणी केलेली आहे.
मी आदिवासी समाजाची अध्यक्ष आहे, पण आपल्या मुलीवरती आज आदिवासी समाजातल्या मुलीवरती अत्याचार झालेला आहे, तर ह्या माणसाला कमसे कम नाहीतरी जलमठेपी तरी व्हायला पाहिजे असा आमचा समाजाचा म्हणणं आहे. आणि ह्याच्यावर कारवाई होईल तेव्हा जी लोक आरेत येतील, नाही तर येऊ शकत नाही. कारवाई कठोरने व्हायला पाहिजे.
Janoday करिता विश्वास निकम, कोलाड.